नमस्कार. मी आता <clears throat> गोवा मुक्तिदिन या संदर्भात थोडक्यात माहिती देणार आहे. गोवा मुक्तिदिन. गोवा हे भारतातील आगळंवेगळं राज्य आहे की ज्याला भारतात विलीन होण्यासाठी चौदा वर्ष लागली. त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. एकोणीस डिसेंबर हा दिवस गोवा मुक्तिदिन म्हणून साजरा करण्यात येतो, तर तीस मे हा दिवस गोवा राज्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आता गोवा मुक्तिदिन याबद्दलचा थोडक्यात, अगदी थोडक्यात इतिहास आणि त्याचे महत्त्व मी आपल्यापुढे विशद करणार आहे. इसवी सन एकोणीसशे एकसष्टमध्ये पोर्तुगीज राजवटीपासून राज्याची मुक्तता झाल्याच्या स्मरणार्थ गोवा मुक्ती दिन साजरा केला जातो. या विशिष्ट दिवशी गोव्याच्या या नन नयनरम्य राज्यावर सूर्य उगवताच अभिमान आणि स्वातंत्र्याची स्पष्ट भावना वातावरणात भरते. ही ऐतिहासिक घटना लवचिकता आणि स्वातंत्र्याचा प्रतिध्वनी करते. गोव्यातील लोकांच्या स्वातंत्र्य आणि सुसंवादाच्या शोधात असलेल्या एकतेचे ते प्रतीक आहे. गोवा मुक्ती चळवळ ही एक चळवळ होती की जी भारतातील पोर्तुगीज वसाहतवादी राजवट संपवण्यासाठी लढली होती. ही चळवळ गोव्याच्या आत आणि बाहेरही चालवली गेली आणि त्यात अहिंसक निदर्शने, क्रांतिकारी पद्धती आणि मुत्सद्दीपणाचा समावेश होता. पोर्तुगीजांनी सन पंधराशे दहामध्ये भारतावर वसाहत केली. पश्चिम किनारपट्टीचे अनेक भाग जिंकले आणि पूर्वेला अनेक वसाहती स्थापन केल्या. एकोणीसाव्या शतकाच्या अखेरीस भारतातील पोर्तुगीज वसाहती म्हणजे गोवा, दमण, दीव, दादरा, नगर हवेली आणि अंजदिवा बेटापुरत्या मर्यादित होत्या.
काही गोवावासियांना पोर्तुगीजांच्या राजवटीचा राग आला. त्यांना गोव्याचे स्थानिकांच्या आधिपत्याखाली नेतृत्व करायचे होते. पोर्तुगीज राजवटीविरुद्ध चौदा स्थानिक विद्रोही झाले, परंतु यापैकी एकही उठाव यशस्वी झाला नाही. या उठावाचे अपयश हे बहुसंख्य गोव्यातील लोकांच्या स्वारस्याच्या अभावामुळे होते, जे पोर्तुगीज राजवटीत सोयीस्कर होते आणि त्यांना बदल करण्यात रस नव्हता. इसवी सन सतराशे सत्त्याऐंशीमध्ये पोर्तुगीज राजवट उलथवून टाकण्याचा पहिला प्रयत्न झाला होता. त्याचे कारण वांशिक भेदभाव होय. गोव्यातील प्रजेला पोर्तुगीजाप्रमाणे समान अधिकार दिले गेले नाहीत. एकोणीसशे दहामध्ये पोर्तुगीज राजेशाही संपुष्टात आली. गोवा राज राष्ट्रवादाचे जनक म्हणून गोवा राष्ट्रवादाचे जनक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ट्रिस्टाओ दे ब्रागांका कुन्हा या दिग्गजांनी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनात गोवा राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना केली. पोर्तुगीज सरकारने त्यावर दबाव टाकला आणि इसवी सन एकोणीसशे अडतीसमध्ये मुंबई शहरात गोवावासियांनी तात्पुरती गोवा काँग्रेसची स्थापना केली. एकोणीसशे चाळीसच्या दशकापर्यंत गोवा स्वातंत्र्य चळवळीला गती मिळाली होती, जी भारतीय सा स्वातंत्र्य चळवळीपासून प्रेरित होते. राम मनोहर लोहिया हे स्वातंत्र्य चळवळीतील महत्त्वाचे नेते म्हणून उदयास आले. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर एकोणीसशे चाळी शेहेचाळीस दरम्यान गोव्यात सत्याग्रहाची मालिका आयोजित करण्यात आली आणि या कारवाईत अनेक नेत्यांना अटक झाली. त्यामुळे बरीचशी गती नष्ट झाल्याने गोवा काँग्रेस मुंबईतून कार्य करू लागली. एकोणीसशे चाळीसच्या दशकाच्या मध्यात गोव्यात अनेक राजकीय पक्षाचा उदय झाला. त्यामुळे प्रत्येकाचा गोव्याचे स्वातंत्र्य आणि स्वायत्तता प्राप्त करण्याच्या संबंधात परस्पर विरोधी अजेंडा आणि दृष्टिकोन निर्माण झाले. काही जणांचे मत गोवा हे महाराष्ट्रात विलीन करावे, तर काही जणांचे मत कर्नाटक राज्यात विलीन करावे.
काही जणांचे मत गोव्याला स्वतंत्र राज्याचा दर्जा द्यावा आणि पोर्तुगीज राजवटीत स्वायत्तता असा अशा अनेक धोरणाचा पुरस्कार करण्यात आला. पण महात्मा गांधींना हे भिन्न दृष्टिकोन मान्य नव्हते. त्यामुळे स्वातंत्र्य चळवळ कुचकामी ठरेल म्हणून पोर्तुगीज सरकारने भारत सोडावे ही मागणी पुढे आली. त्यावेळी गोव्याच्या नेतृत्वाला वाटत होते की ब्रिटिश वसाहतवादी राजवट संपल्यानंतर पोर्तुगीज वसाहतवादाचा अंत तार्किकपणे होईल. राष्ट्रीय स्वातंत्र्याचा स्वा राष्ट्रीय स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग म्हणून गोव्याला स्वातंत्र्य मिळवण्यात अपयश दिसून येते. त्यानंतर काही राजनैतिक प्रयत्नही झाले. डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वतंत्र भारत आणि पोर्तुगीज किंवा पोर्तुगाल यांनी राजनैतिक संबंध प्रस्थापित केले. जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू, त्यावेळी ते पहिले पंतप्रधान होते, यांनी पोर्तुगीज वाणिज्यदूताची भेट घेतली आणि गोव्याच्या भारतीय संघराज गोव्याच्या भारतीय संघराज्यात एकीकरणाचा मुद्दा उपस्थित केला. तरीही पोर्तुगीज त्यास तयार नव्हते. म्हणून पुढे चालून अनेक क्रांतिकारक गट निर्माण झाले. सन एकोणीसशे त्रेपन्न नंतर सत्याग्रह आंदोलनाची तीव्रता वाढली. एकवीस जुलै एकोणीसशे चौपन्न रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने पोर्तुगीजांना दादरा येथून माघार घेण्यास भाग पाडले. एकोणीसशे एकसष्टमध्ये भारताने घोषणा केली की गोव्याने संपूर्ण शांततेने किंवा संपूर्ण शक्तीचा वापर करून भारतात सामील व्हावे. पोर्तुगीज सरकारशी मुत्सद्देगिरीच्या पोर्तुगीज सरकारशी मुत्सद्देगिरी अपयशी ठरल्यानंतर भारत सरकारने भारतीय सशस्त्र दलांना गोवा बळजबरीने ताब्यात घेण्याचे आदेश दिले. अठरा आणि एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी केलेल्या लष्करी कारवाईत भारतीय सैन्याने थोड्या प्रतिकाराने गोवा ताब्यात घेतले. त्यावेळी पंडित जवाहरलाल नेहरू यांची आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रतिमा उत्तम होती, याचा भारताला फायदा झाला. पोर्तुगीजांनी इतर देशाचा पाठिंबा मागितला, पण त्यांनी पोर्तुगीजांना मदत केली नाही. पोर्तुगालच्या मित्र देशांनी फक्त निषेध नोंदवला, पण प्रत्यक्ष कृती करणे टाळले. तीस मे हा गोवा राज्य दिन म्हणून साजरा केला जातो. पोर्तुगीजाच्या पारतंत्र्यातून सुटल्यानंतर अनेक वर्षांनी म्हणजे एकोणीसशे सत्त्याऐंशी गोव्याला राज्याचा दर्जा मिळाला.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं, पण त्यानंतर चौदा वर्षे गोव्याला गोव्याचा स्वातंत्र्य लढा सुरू होता. चौदाशे अठ्ठ्याण्णवला पोर्तुगीज खलाशी वास्को the gamma याने गोव्यात पहिले पाऊल टाकले. त्यानंतर गोव्यातून पोर्तुगीज सत्ता संपवण्यासाठी एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट हा दिवस उजाडा लागला. एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकसष्ट म्हणजे जवळजवळ चौदा वर्षे गोवा मुक्ती होण्यासाठी झगडावं लागलं. पूर्ण देश गुलामगिरीच्या जोखडातून स्वतंत्र झाला, पण पोर्तुगीजाच्या गुलामगिरीचे चटके सहन करणारा गोवा काही मुक्त होऊ शकला नाही. व्यापारी वसाहत स्थापन करण्याच्या उद्देशाने पोर्तुगीजांनी इसवी सन पंधराशे दहामध्ये गोव्यात प्रवेश केला. वास्को the गामानंतर इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच असे व्यापारी व्यापाराच्या निमित्ताने येऊ लागले. त्यावेळी भारतात अनेक संस्थाने होती. त्यांच्या अंकित राहून आपापला राज्यकारभार करीत होते. पोर्तुगीजांनी इथल्या राज्याच्या परवानगीने व्यापारासाठी वखारी बांधल्या. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी गोव्यापासून जवळ असलेल्या मालवण भागात सिंधुदुर्ग बांधला. आपलं आरमार स्थापन करून त्यांच्यावर वचक बसवला होता. तेव्हा विजापूरचा आदिलशहाचा गोव्यावर अंमल होता. आदिलशहाची सत्ता उलटवून टाकून पोर्तुगीजांनी गोव्यावर आपली सत्ता स्थापन केली. इंग्रजांनी भारतावर दीडशे वर्षे राज्य केलं, पण पोर्तुगीजांनी गोव्यावर चारशे पन्नास वर्षाहून अधिक काळ राज्य केलं. भारतावर ब्रिटिशाचं राज्य तर गोवा, दमण आणि दीववर पोर्तुगीजांची सत्ता होती. देश स्वतंत्र झाला. काश्मीरपासून हैदराबादपर्यंत अनेक संस्थानही भारतात सामील झाली, पण गोवा मुक्तीस लांबली. गोवा मुक्तीसाठी अनेक स्वातंत्र्यसैनिक, सत्याग्रही या पद्धतीने या लढ्यात सहभागी होते. यात Purushottam Kakodkar, doctor T B Cunha, doctor Julio Menezes, Telugu Mascarenhas आदीचा सहभाग होता. महाराष्ट्राने गोवा मुक्तीसंग्रामात विशेष साथ दिली. विविध विचारधारेतील कार्यकर्त्यांनी गोवा मुक्तीसाठी स्वतःला वाहून घेतलं. पुण्यातून एस एम जोशी, नागगोरे, शिरूभाऊ लिमये, सेनापती बापट, पंडित महादेवशास्त्री जोशी, केशवराव जेधे, जयंतराव टिळक, वसंतराव तुळपुळे तसेच मधु दंडवते, हिरवे गुरुजी आणि पीटर अल्वारिस आदीचा सहभाग होता. विशेष म्हणजे गायक संगीतकार सुधीर फडके हे देखील गोवा मुक्तीसंग्रामात हिरिरीने सहभागी होते. त्यात आणखी विशेष म्हणजे महिलांचा यात सहभाग मोठ्या प्रमाणात होता. तत्कालीन संरक्षण मंत्री कृष्ण मेनन हेही लष्करी कारवाईसाठी आग्रही होते. अखेरीस एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्टच्या रात्री दहा वाजता पोर्तुगीज गव्हर्नर वासाल the Silva यांनी शरणागतीच्या दस्तऐवजावर सही करून ते भारतीय लष्कर प्रमुखाला दिले. ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टमध्ये गोव्यात पंचायत निवडणुका झाल्या. त्यानंतर डिसेंबर एकोणीसशे बासष्टमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या. सोळा जानेवारी एकोणीसशे सदुसष्टला सार्वमत घेण्यात आले, ज्यामध्ये गोव्यातील जनतेने महाराष्ट्रात विलीन होण्याच्या विरोधात विरोधात मतदान केले. पोर्तुगालने एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्येच गोव्याच्या भारतीय संघराज्यात प्रवेशास मान्यता दिली. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये गोव्याला दमन आणि दीनपासून दमन आणि दीवपासून वेगळं करून पूर्ण राज्य बनवले गेले आणि तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी गोव्यामध्ये केंद्राचे शासन संपले, म्हणून तीस मे हा दिवस गोवा राज्य दिन म्हणून साजरा होतो. तर अशा प्रकारे मी अगदी थोडक्यात गोवा मुक्ती या संदर्भात माहिती दिलेली आहे. धन्यवाद, नमस्कार.